प्रसिद्ध लेखक राजन खान यांच्या IT अभियंता असलेल्या मुलाने आत्महत्या केल्याची माहिती काल समोर आली आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून फटका बसल्याने त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेनं पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा येथे तो एकटाच राहायला होता. डेबू राजन खान, वयवर्ष 27 असे त्याचे नाव होते. आर्थिक विवंचनेतून त्याने टोकाचं पाऊल का उचललं, त्याचा उल्लेख त्याने आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत केला आहे. काल सोमवारी रात्री ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लेखक राजन खान यांचा मुलगा डेबू IT अभियंता होता. गेल्या काही दिवसांपासून तो सोमाटणे फाटा इथे एकटाच राहत होता. मात्र काल सोमवारी सकाळपासून त्याने घराचे दार उघडलेच नाही. याबाबत सोमवारी दुपारी घर मालकिनीला शंका आल्याने तिने डेबूच्या भावाशी संपर्क साधला. भावानेही लगेच डेबूशी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो होऊ शकला नाही. त्यामुळे पुण्यात राहणाऱ्या भावाने सोमाटणे फाटा गाठला. त्याने डेबू राहत असलेले घराचे दार ठोठावले, पण डेबूने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर शेवटी तळेगाव पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होताच घराचे दार तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी बेडरूममधील पंख्याला डेबूने गळफास घेतल्याचं समोर आलं. आत्महत्येपूर्वी डेबूने लिहून ठेवलेली चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागली आहे. त्यात आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण केल्याचं आणि त्यातून फटका बसल्याचा उल्लेख आहे. तसेच ज्यांच्याशी पैशांची देवाणघेवाण केली त्यांची नावंही नमूद करण्यात आली आहेत. त्याच आधारावर तळेगाव पोलीस तपास करत आहेत. दुसरीकडे डेबूचं शवविच्छेदन करून मृतदेह लेखक राजन खान यांना देण्यात आल्या असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. प्रसिद्ध लेखक राजन खान यांच्या IT अभियंता असलेल्या मुलाने आत्महत्या केल्याची माहिती काल समोर आली आहे. आर्थिक देवाणघेवाणीतून फटका बसल्याने त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेनं पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा येथे तो एकटाच राहायला होता. डेबू राजन खान, वयवर्ष 27 असे त्याचे नाव होते. आर्थिक विवंचनेतून त्याने टोकाचं पाऊल का उचललं, त्याचा उल्लेख त्याने आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत केला आहे. काल सोमवारी रात्री ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लेखक राजन खान यांचा मुलगा डेबू IT अभियंता होता.
गेल्या काही दिवसांपासून तो सोमाटणे फाटा इथे एकटाच राहत होता. मात्र काल सोमवारी सकाळपासून त्याने घराचे दार उघडलेच नाही. याबाबत सोमवारी दुपारी घर मालकिनीला शंका आल्याने तिने डेबूच्या भावाशी संपर्क साधला. भावानेही लगेच डेबूशी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो होऊ शकला नाही. त्यामुळे पुण्यात राहणाऱ्या भावाने सोमाटणे फाटा गाठला. त्याने डेबू राहत असलेले घराचे दार ठोठावले, पण डेबूने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर शेवटी तळेगाव पोलिसांशी संपर्क साधण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होताच घराचे दार तोडून आत प्रवेश केला. त्यावेळी बेडरूममधील पंख्याला डेबूने गळफास घेतल्याचं समोर आलं. आत्महत्येपूर्वी डेबूने लिहून ठेवलेली चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागली आहे. त्यात आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण केल्याचं आणि त्यातून फटका बसल्याचा उल्लेख आहे. तसेच ज्यांच्याशी पैशांची देवाणघेवाण केली त्यांची नावंही नमूद करण्यात आली आहेत. त्याच आधारावर तळेगाव पोलीस तपास करत आहेत. दुसरीकडे डेबूचं शवविच्छेदन करून मृतदेह लेखक राजन खान यांना देण्यात आल्या असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.